येवलेसारखी चहा होते म्हणजे सेम.
Yes.
Jasmine, lemon ह्या सगळ्या ग्रीन tea आहेत. नुसतं गरम पाणी टाकायचं, चहा रेडी.
Ready.
चहा पावडर तुम्हाला एवढ्या सगळ्या वस्तू फ्रीमध्ये मिळतात. घरी तर तुम्हाला हा मिक्सर पण मिळेल. आता किती मोठ्या प्रमाणामध्ये, <laughs> बापरे केवढा चहा पावडर आहेत. खजाना आहे खजाना. <laughs> चहा पावडर चारशे पाचशे किलो याच्यामध्ये पत्ती टाकली जाते आणि नंतर मग ती ग्रा ग्राइंड होऊन अशी पावडर तयार होते. चहा पावडर आहे. आसामवरून इथे पत्ती येते चहाची आणि इथे डायरेक्ट चहा पावडर बनवली जाते. भरपूर इथे गोणी आहेत, गोणीच्या गोणी आहेत नुसते चहा पावडरच्या. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे vashi मध्ये एफ एम सी मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये मी तुम्हाला चहा पावडरचा एक शॉप दाखवणार आहे, चहा पावडरचं मार्केट दाखवणार आहे, जिथे एकदम चांगल्या क्वालिटीच्या मस्त आणि ब्रँडेड चहा पावडर मिळतात. रिटेलच्या दुकानामध्ये चहा पावडर कुठून येते तर vashi च्या एफ एम सी मार्केटमधून बऱ्याच शॉपमध्ये चहा पावडर जाते. तर हा जो ॲक्च्युली मार्केटमध्ये बरेच सेक्शन आहेत, A B C D A E F G असे बरेच सेक्शन आहेत. तर आपल्याला ज्या चहा पावडरच्या सेक्शनमध्ये जायचं आहे तो जीमध्ये जायचं आहे. जी सेक् जी सेक्शन सेक्शन आहे. तर या सेक्शनमध्ये तुम्हाला सगळ्या चहा पावडर मिळतील. म्हणजे पहिला शॉप आहे तर त्या पहिल्या शॉपला आपण व्हिजिट करूया. तर चला, एफ एम सी मार्केटमध्ये आले तर जी सेक्शनमध्ये आपल्याला यायचं आहे. तर इथे आपल्याला हा जो पहिला शॉप दिसतोय वत्स कॉर्पोरेशन म्हणून, तर इथे बघा एकदम भरपूर क्वांटिटीमध्ये चांगल्या चांगल्या ब्रँडेड एकदम सगळ्या चहा पावडर आहेत, चहा पावडर आहेत, कॉफी आहेत आणि बऱ्याच ब्रँडेड कंपन्यांच्या वगैरे इथे सगळ्या चहा पावडर मिळतात. तर बघूया आतमध्ये कोणकोणते रेट आहेत आणि कोणकोणत्या प्रकारचे इथे चहा पावडर आणि कॉफीज मिळतात. तर बघा इथे तुम्ही सॅम्पल पीस तर यांनी लावलेलेच आहेत. बऱ्याच प्रकारचे चहा पावडर आहेत जे आपण आपल्याला कुठे पाहायलाही मिळत नाही, तर अशा चहा पावडर इथे मिळतात. आणि पाठीमागं गोडाऊन आहे तो तुम्हाला नंतर दाखवते. तर पहिले मी तुम्हाला इथल्या इथले जे ओनर आहेत, जे सर आहेत, त्यांची ओळख करून दाखवते. सर, नाव काय तुमचं?
Vatsh Shah.
वत्स शहा. म्हणजे तुमच्या नावानेच शॉप आहे हे. तर कोणकोणत्या ब्रँडचे आहेत तुमच्याकडे चहा पावडर?
आपले स्वतःचे जे आहे ते कोहिनूर आपण इथे सगळं मॅन्युफॅक्चर करतो टोटल क्वालिटी.
कोहिनूरचं तुमच्याकडे स्वतःची ब्रँड आहे. अच्छा, ही बघा, ही कोहिनूरची ब्रँड आहे, ही त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चर स्वतः करतात. आणि कोणकोणत्या प्रकारचे आहेत तरी चहा पावडर इथे?
वेलची वेलची मसाला रेग्युलर कडकमधले. आता सध्या तुम्ही अमृततुल्यला जे काय फ्लेवर्स पाहतात, तुम्ही घेतात, गुळाची चहा वगैरे टोटल त्याच्यामध्ये.
अच्छा, हां, टोटल,
हो, केटरिंगला लागणारे सगळे फ्लेवर्स, कॅफेला वापरणारे सगळे फ्लेवर्स, प्रीमिक्सेस, चॉकलेट चहा वगैरे टोटल आपण इथं बनवतो.
हां,
चहा आणि कॉफी, ग्रीन tea ह्या सगळ्या पदार्थमध्ये, बेवरेजेसमध्ये टोटल आयटम बनवतो.
अच्छा, म्हण
हे बघा, हा सगळी आहे.
अरे वा, हा म्हणजे येवलेची चहा पण तुम्ही इथूनच, म्हणजे इथूनच जाते.
नाही नाही, इथून नाही जात, इथून जात नाही.
मग ते
ते ते टाईपची ब्लेंड आपण बनवतो.
त्या म्हणजे त्या टाईपची तुम्ही येवलेची चहा चहा सारखीच इथे चहा पावडर मिळते.
ब्लेंड, येस येस येस.
अच्छा, ही एनी टाईम म्हणून जी इलायची tea आहे, ही येवलेसारखी चहा होते म्हणजे सेम.
येस,
काय रेट आहे याचा?
चारशे चाळीस रुपये किलो, एकशे दहा रुपये पाव.
चारशे चाळीस रुपये किलो. एनी टाईमची जी चहा आहे. आणि ही मसाला tea आहे का?
मसाला tea.
अच्छा, भरपूर ब्रँडच्या आहे. तुम्ही आपण पाहिल्या पण नसेल आपल्या रेग्युलर दुकानामध्ये, शॉपमध्ये, तेवढ्या चहा पावडर इथे तुम्हाला या एकाच शॉपमध्ये मिळून जातील.
त्यानंतर कॉफीचे फ्लेवर्स आहे,
एक कॉफी आहे,
हे सगळे कॉफीचे फ्लेवर आहेत. काय रेट आहेत कॉफीचे?
ते मोठे जार आहेत ते दीडशे रुपयाला आहे, बारके आहेत ते एकशे तीस रुपयाला आहे.
हे एकशे तीस रुपयाला आहेत.
हो,
ओके. आणि पाऊचमध्ये आणखीन स्वस्त असतील ना?
हां, पाऊचमध्ये आणखीन स्वस्त.
हां, बरण्यांमध्ये थोडी महाग असतात. तर चहा पावडरचे रेट सांगा ना मला, एक नॉर्मल रेट काय आहे तुमच्याकडे?
नॉर्मल रेट आपला तीनशे रुपये किलोपासून स्टार्ट आहे.
तीनशे रुपये किलोपासून नॉर्मल चहा पावडर चालू होते. आणि या कुठल्या चहा पावडर आहेत?
हो, हा टोटल सगळे आसामचेच आहेत, पण सगळे वेगवेगळे ब्लेंड आहेत. जेवढा
अच्छा, आणि ह्या बिया कसल्या आहेत? कॉफीच्या आहेत का?
Coffee beans.
Coffee beans आहे,
हां हां,
कॉफी बीन्स. अच्छा, हे बघा, बीन्सपासून ते तुम्हाला चहाची डायरेक्ट पत्ती मिळते.
सांगितलं ना महाराष्ट्र, सांगितलं ना
आणि अं, विलायची चहा म्हणजे एकदम स्ट्रॉंग फ्लेवरचे चहा आहेत, एकदम स्पेशल चहा पावडर आहेत. हे काय आहेत इथे?
ग्रीन tea आहे,
ग्रीन tea,
या सगळ्या ग्रीन tea आहेत. अच्छा, हे बघा, हे सगळं ग्रीन tea आहेत. आणि हे कोणकोणत्या फ्लेवर म्हणजे स्ट्रॉबेरी, hibiscus, अच्छा, गुलाब,
strawberry hibiscus ब्लडसाठी आहे, काश्मीरी कावा,
काश्मीर कावा, तुळशी जिंजर,
तुलसी, जिंजर, बटरफ्लाय काय,
हां
butterfly pea,
butterfly pea, Jasmine, lemon, ह्या सगळ्या ग्रीन tea आहेत.
jasmine.
बरोबर,
आणि हे काय आहेत? लेमन पीच
हे प्रीमिक्स आहे, इन्स्टंट
प्रीमिक्स.
प्रीमिक्स आहेत का? अच्छा, म्हणजे डायरेक्ट चहा बनवायची, फक्त काय पाणी टाकायचं का दूध टाकायचं?
हो, बरोबर बरोबर, इन्स्टंट बा पाणी
नुसतं गरम पाणी टाकायचं, चहा रेडी.
रेडी,
अच्छा, आणि काय रेट आहे त्याचे?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. अरे वा, मस्त. चारशे ऐंशी रुपये प्राईज आहे. तुम्हाला चारशे रुपये किलोमध्ये इथे चहा पावडर मिळून जाते. जी रेडीमेड चहा पावडर आहे ती ही त्यांची कोहिनूर ही त्यांची स्वतःची ब्रँड आहे. आणि तुम्हाला इतर ब्रँडच्या पण सगळ्या एक टू झेड सगळ्या चहा पावडर, कॉफी सगळ्या इथे तुम्हाला मिळून जातील. तर बघा, इथे पाऊच सगळं पाऊच पण मिळतात हे छोटे छोटे.
कॉफी दोनशे साठ रुपये पॅकेट,
हे कसे आहेत? दोनशे साठ रुपये पॅकेट. या पॅकेटमध्ये किती असतात?
one forty four piece.
One forty four piece. Okay. आणि अं, हे काय आहेत?
हे लिंबू पाणी आहे,
ते लिंबू पाणी प्रीमिक्स आहे,
लिंबू
प्रीमिक्स आहे,
घरी बनवतो,
पाणीचं पण प्रीमिक्स आहे का? अरे वा, हे बघा, हे लिंबू पाणीचं प्रीमिक्स आहे. म्हणजे अं, फक्त पाणी टाकायचं.
यस.
फक्त पाणी.
हां, नुसतं पाणी टाकायचं, लिंबू पाणी करण्यासाठी प्रीमिक्स आहे. प्रीमिक्स पण भरपूर आहे त्यांच्याकडे. आणि या कॉफीच्या आहेत आणि हे चहा आहेत का? ही पण कोहिनूरची चहा आहे का?
काय
अच्छा, ही कोहिनूर ग्रीन tea आहे स्पेशल.
आणि एक कोहिनूर ग्रीन tea आहे, स्पेशल आहे,
तर अं, ही कितीला आहे?
हे सेवन्टी रुपीज.
अच्छा, सत्तर रुपये. आणि अं, इकडे काय या साईडला काय आहे?
त्या चहावरती वस्तू आहे फ्री, ते पण
हे पूर्ण रिटेल आहे.
अच्छा, हे बघा, हे सगळ्या चहा म्हणजे अं, किती घ्यावी लागते तरी चहा पावडर या वस्तू फ्री मिळण्यासाठी?
पाव किलोपासून आहे, एक चम्मच पासून सगळीच वस्तू आहे. नंतर
अच्छा, तुम्ही पा इथे बघा, चहा पावडर तुम्हाला एवढ्या सगळ्या वस्तू फ्रीमध्ये मिळतात. घड्याळ आहे, परत मिक्सर आहे, डबे आहेत, बॉटल्स आहेत, परत अ, ये बाऊलचा डिनर सेट आहे, कुकर आहे, पराती वगैरे आहेत. खूप साऱ्या वस्तू आहेत. किती कुपन घ्यावे लागतात ते साधारण?
तसं काय नाही, पाव किलोपासून टोटल आहे. तुम्हाला कुठली वस्तू आवडली, समजा पाण्याची बॉटल आहे,
सौ रुपये का पाव किलो.
हां.
ते चार कुपनला आहे, तुमच्याकडे चार कुपन असल्यावर ती वस्तू घेऊन आहे.
अच्छा, म्हणजे पाव किलो एक कुपन आहे. अच्छा, म्हणजे चहा एक अ, पाव किलो चहा पावडर घेतली तर त्याला एक कुपन आहे. आणि असे तुम्ही प्रत्येक कुपन जर गोळा केलेत म्हणजे चार कुपन साठवले तर तुम्हाला या तीन बॉटल मिळतात.
कपची
तशा त्याप्रमाणे जेवढे जेवढे तुम्ही कुपन साठवाल त्याप्रमाणे तुम्हाला इथे अ, सगळ्या वस्तू मिळतील.
राईट साईडમાં પડી છે એ પણ
आणि क- मिक्सरला किती कुपन लागतं तो? साडेतीनशे.
જોવું પડે એને દિવાલ.
पाव किलोचा एक कुपन आणि साडेतीनशे कुपन साठवले तर तुम्हाला हा मिक्सर पण मिळेल. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला इथे वस्तू मिळतील. जेवढ्या जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही अ, व- चहा पावडर घ्याल तर तुम्ही तेवढं.
છે, તમે ટેન્શન કો લો છો?
हे बघा, कुकर आहे, एकशे पन्नास कुपन, एकशे
कुकर आहे. हे एकशे पन्नास कुपन, एकशे साठ कुपन,
કઈ બી વાંધો નહીં,
साठ कुपन,
एकशे दहा कुपन,
એ ખાલી નજર મળની જવી.
एकशे दहा कुपन,
એ શક એની
घडी आहे चाळीस कुपन,
चाळीस कुपन, ओके,
એ ગેટ મળે છે ને જંકલની દુકાન પાછળ
सत्तर कुपन,
सत्तर कुपन,
વરાંડો દિવાલ બનાવી છે, અંદર
पंचवीस कुपन,
पंचवीस कुपन,
ગેટ વાળે છે, ગેટમાં ખૂણામાં પડી છે,
परत वीस कुपन, हे
वीस कुपन.
એથી બદલાવાની.
अशी वेगवेगळी वस्तू मिळते.
हां, जेवढे कुपन साचवाल त्याप्रमाणे इथे वस्तू मिळते. आणि एक कुपन अ, पाव किलो चहा पावडरला एक कुपन मिळतो. जेवढ्या कुपन तुम्ही साचवाल त्याप्रमाणे त्या जेवढे कुपन तुम्हाला द्याल तुम्ही त्यांच्याकडे तर तेवढे तुम्हाला इथं वस्तू मिळतील. तर बघा, एवढ्या सगळ्या चहा पावडर आहेत इथे आणि या सगळ्या सॅम्पल पीस आहेत. बघा, कोको tea म्हणून आहे चारशे चाळीस रुपये, इलायची tea आहे सा- चारशे चाळीस रुपये आणि गोल्डन लीफ tea आहे तीनशे तीनशे चाळीस रुपये, अ, रोनेल tea आहे, लीफ tea आहे दोनशे तीनशे दहा रुपये, लीफ tea आहे चारशे रुपये. असे वेगवेगळे प्राईज आहे. तीनशे रुपयापासून इथे चहा पावडर मिळते. आणि कोहिनूरचं त्यांचं स्वतःचा ब्रँड आहे. बघा, अ, बादली आहे, डब्बे आहेत, खूप साऱ्या वस्तू इथे फ्रीमध्ये मिळत आहेत. म्हणजे जेवढी तुम्ही जेवढ्या क्वांटिटीमध्ये जशी जशी तुमची क्वांटिटी वाढेल त्याप्रमाणे तुम्हाला इथे प्राइजेस मिळतील, म्हणजे गिफ्ट मिळेल, सॉरी. तर अ, बघूया आतमध्ये गोडाऊनमध्ये काय काय प्रकारचे चहा पावडर आहेत त्या.
आपण आपलीच आहे.
तुमचीच आहे का?
हो.
ही कशी आहे?
हे चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलोमध्ये आहे का?
बराबर.
अच्छा. आणि मग होलसेलमध्ये घ्यायचं असेल तर हेच रेट असतात का वेगळे रेट असतात?
हेच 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 होलसेल बल्क रेट.
हेच रेट असतात. अच्छा, बल्क रेट आहेत. म्हणजे रिटेलमध्ये पण तुम्ही होलसेलची प्राईस देता का?
चार किलो.
अरे वा, चांगलं आहे. म्हणजे असे प्राईस कोण ॲक्च्युली देत नाही. जे होलसेलमध्ये वेगळे रेट असतात आणि रिटेलचे वेगळे रेट असतात, पण तुम्हाला इथे होलसेलचे रेट तुम्हाला रिटेलमध्ये पण मिळतात. त्याच्यामुळे नॉर्मल कस्टमरला सुद्धा इथे फायदा आहे घ्यायला. होलसेल शॉपवाले पण सुद्धा येऊ शकता आणि नॉर्मल रिटेलवाले पण तुम्ही कस्टमर येऊ शकता.
रिटेल चहा होलसेल मिळेल. रिटेल चहा होलसेल
रिटेलच्या वस्तू तुम्हाला होलसेलमध्ये मिळतील. तर बघा, इथे तुम्हाला मी आतमध्ये सगळा तुम्हाला गोडाऊन दाखवते या अ, इकडचा. बघा, आतमध्ये हा इकडे यांचा ऑफिस आहे. ऑफिसमध्ये पण बरेच बॉक्स आहेत आणि हा त्यांचा गोडाऊन आहे चहा पावडरचा. बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये, <laughs> बापरे, केवढा चहा पावडर आहेत. खजाना आहे खजाना <laughs> चहा पावडरचा. आणि हे बघा, इकडे पण आहे चहा पावडरचं पूर्ण हे. इथे बनते का चहा पावडर? हे बघा, इथे सगळी चहा पावडर बनते, म्हणजे आसामवरून डायरेक्ट लीफ येतात. बघ बघू शकता किती मोठा गोडाऊन आहे. हा, याच्या अच्छा, हे ब्लेंडिंग आहे का?
ब्रँडिंग आहे, ब्रँडिंग आहे.
हा, याच्यामध्ये म्हणजे काय पानं आणतात का याची?
पान नाही, हे काय आपलं किरकोळ आहे.
अच्छा, याच्यामध्ये पाला टाकला जातो, चहा पावडरची पत्ती टाकली जाते, म्हणजे जी पानं असतात चहा पावडरची सुकवली ती टाकली जाते. आणि किती किलो टाकतात याच्यामध्ये?
चारशे.
चारशे पाचशे किलो याच्यामध्ये पत्ती टाकली जाते आणि नंतर मग ती ग्रा ग्राइंड होऊन अशी पावडर तयार होते. बघा, चहा पावडरची अशी पावडर तयार होते, चहा पावडर आहे. आणि किती मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे तुम्ही बघू शकता. बघा, एकदम भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथे चहा पावडर मिळेल. खजाना आहे पूर्ण. एवढा मोठा शॉप मी पहिल्यांदाच बघितला. खूप मोठा गोडाऊन आहे इथे चहा पावडरचा आणि भरपूर क्वांटिटीमध्ये इथे चहा पावडर बनते. स्वतः मॅन्युफॅक्चर करतात, म्हणजे डायरेक्ट आसामवरून इथे, आसामवरून येते ना, आसामवरून इथे पत्ती येते चहाची आणि इथे डायरेक्ट चहा पावडर बनवली जाते. तर बघू शकता भरपूर इथे गोणी आहेत, गोणीच्या गोणी आहेत नुसते चहा पावडरच्या. बापरे, भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला दाखवलं असेल. खूप भरपूर मोठी क्वांटिटी आहे हो. एवढा पहिल्यांदा बघितला एवढा मोठा होलसेल, म्हणजे एवढा मोठा शॉप मी. तर बघा, आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप मोठा गोडाऊन आहे यांचा आणि दाखवलं मी मशिनी, आतमध्ये मशिनरी पण खूप मोठी आहे आणि स्वतः बनवतात, मॅन्युफॅक्चर करतात, त्याच्यामुळे एकदम स्वस्तात मस्त आणि एकदम प्रीमियम क्वालिटीची इथे चहा पावडर मिळते. तर आले तर नक्की या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
Thank you.
एकच शॉप आहे का अजून कुठे दुसरीकडे शॉप आहे तुमचे?
One two three one two three
One two three हे तीन शॉप तुमचेच आहेत. ओके, हे जे आहे ते इथेच आहे.
इथेच आहे, जे आहे ते इथेच आहे. ते आहे टोटल बघितली ना?
तर बघा, हे कोहिनूर शॉप म्हणून त्यांचा कार्ड आहे आणि हा ॲड्रेस आहे.
तुमचे आले बाराशे. सोळाशे चार किलो. चार kilo सोळाशे
F M C Vashi F M C मार्केटमध्ये हा शॉप आहे आणि याचा ॲड्रेस, नंबर सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
सांगितलं ना, कुपन सांगितलं ना तुम्हाला?
तर बघितल्यास तुम्ही भरपूर चांगल्या एकदम ब्रँडेड क्वालिटीचे आणि आतमध्ये तर तुम्हाला गोडाऊन दाखवलेच आहे मी. खूप मोठा शॉप आहे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये चांगल्या क्वालिटीची, प्रीमियम क्वालिटीची इथे चहा पावडर, कॉफी वगैरे मिळते. तर नक्की या शॉपला तुम्ही मंडळी व्हिजिट करा आणि चांगली शॉपिंग करा चहा पावडरची आणि कॉफीची. तर चला मंडळी, तर मंडळी तुम्ही पाहिलंच असेल इथे खूप चा एकदम मस्त प्रीमियम क्वालिटीची चहा पावडर मिळते.
चॉकलेट चहाच आहे. घ्या, वास घ्या.
हेवाच कॉर्पोरेशन म्हणून आहे. तर या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि चांगली शॉपिंग करा. खूप मस्त चांगल्या प्रीमियम क्वालिटीच्या कॉफी आणि चहा पावडर इथे मिळतात. तर ॲड्रेस आणि बाकीच्या डिस्क्रिप्शनमध्ये तर तुम्हाला दिलेलाच आहे ॲड्रेस वगैरे. तर आले तर नक्की या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. तर मंडळी, आजचा हा माझा चहा पावडरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत.